आज आपण अगदी कमी तेलामध्ये कुरकुरीत मासे कसे तयार करायचे, जास्त वेळ कुरकुरीतपणा राहण्यासाठी काय करायचं ते आज आपण पाहणार आहोत. बऱ्याचदा मासे कुरकुरीत होण्यासाठी आपण जास्त तेलाचा वापर करतो, तरी देखील तेल खूप शोषलं जातं आणि जास्त वेळ कुरकुरीतपणा राहत नाही. तर त्यासाठी काय करायचं, कोणतं साहित्य वापरायचं ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता लास्टपर्यंत पूर्ण पहा. तर लगेचच आपण कमी तेलामध्ये फिश फ्राय बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे चिलापी मासे घेतलेले आहेत. वजनी अंदाजे हे अर्धा किलो आहेत. तुम्ही याऐवजी कोणताही मासा घेतला तरी देखील चालू शकतं. आता या माशांना आपण काही मसाले लावून घेऊयात. तर सर्वात अगोदर मी मासे हे स्वच्छ तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहे. तीन चार वेळा पाण्याने हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचं. मी मोठा एक चम्मच मीठ टाकलेले आहे. मीठ टाकल्यानंतर एक चम्मचभर इतकं आपल्याला यामध्ये हळद टाकायचे. दोन चमचा इतका मी घरगुती साठवणीचा मसाला टाकलेला आहे. काळा मसाला, काळा तिखट दोन चम्मच येथे मी टाकलेले आहे. तुम्ही तिखटाचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमचं तिखट कितपत तिखट आहे यानुसार तुम्ही यामध्ये तिखट टाका किंवा काळा तिखटाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर देखील टाकू शकता. तुम्ही जर यामध्ये लाल मिरची पावडर हे टाकत असाल तर यामध्ये तुम्ही काही मसालेसुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. काळा तिखट असल्याने यामध्ये सर्वच मसाले असल्यामुळे मी कोणतेही मसाला हा वापरलेला नाही. फक्त एक सिक्रेट मसाला म्हणजे चिकन मसाला जो पाच रुपयाच्या पुडीमध्ये मिळतो ना, तो चिकन मसाला यामध्ये मी एक चम्मच हे टाकून घेतलेला आहे. चिकन मसाला यामध्ये टाकल्याने मासे खूप टेस्टी लागतात. चिकन मसाल्याऐवजी तुम्ही मटन मसाला देखील यामध्ये टाकू शकता. आता हे सर्व आपल्याला चांगलं व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले या माशांना लावून घ्यायचा आहे. तर नक्की एकदा चिकन मसाला या माशांना लावून बनवून पहा, खूप छान टेस्ट येते. सर्व मसाले लावून घेतल्यानंतर आपण लगेचच फिश फ्राय करायला सुरुवात करून घ्यायची. तर येथे मी पॅनमध्ये दोन मोठे चम्मच येथे मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं तर त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या हे बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून या पॅनवर टाकायचं आहे.
लसणाचे प्रमाण थोडं जास्तीचंच टाका, म्हणजे माशांची चव दुपटीने वाढते. लसूण या पॅनवर टाकल्यानंतर हलकंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, फार जास्त याला करपवायचं नाही. लसूण हा पटकन परतला जातो, त्यामुळे थोडंसं चम्मचने फिरवल्यानंतर मासे एक एक करून यामध्ये लगेचच आपल्याला टाकायचं आहे. अगोदर माशांचा जो जाड कट करून घेतलेला पार्ट आहे तो मध्यभागी टाकायचा, म्हणजे मध्यभागी या जाड माशांना हीट चांगली लागते. आणि जे पातळ पातळ कट करून घेतलेले ते साईडनी पॅनवर टाकायचं. आणि मासे टाकल्यानंतर याला आपल्याला मीडियम हीटवर किमान पाच ते सहा मिनटं एका साईडनी हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मासे टाकल्यानंतर लगे लगेचच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं नाही. लगे लगे जर आपण पलटी केलं तर काय होतं, तर मासे हे तुटतात आणि माशांचा गिजगा होतो. तर थोडं पाच सहा मिनिट झाल्यानंतर मासे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पलटी करून घ्यायचं, म्हणजे मासे हे तुटत नाही. आणि मासे भाजताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची, लो टू मीडियम हीटवर हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. दुसऱ्या साईडने देखील चांगलं हे मीडियम हीटवर आपल्याला हे मासे हे मीडियम हीटवर भाजल्याने ते आतून हे कच्चे राहत नाही, म्हणून मासे भाजताना हे मीडियम हीटवरच आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे माशांचा हा कुरकुरीतपणा हा टिकून राहतो. मासे कमी तेलामध्ये क्रिस्पी होतात आणि तेलही जास्त लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता मासे किती अलगद पलटले जातात. कमी मसाल्यामध्ये कमी तेलामध्ये आपण कुरकुरीत मासे हे बनवून घेतलेले आहे. इथे फ्राय झालेले मासे आपण लगेच काढून घेऊयात. दोन्ही साईडने आपण चांगले हे भाजून घेतले. आता गॅस बंद करून घेऊ. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर कमी तेलामध्ये हा एक सिक्रेट मसाला वापरून आपण मासे हे तवा फ्राय करून घेतलेले आहे. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा, त्याचबरोबर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.